मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे सह्याद्री पर्वताच्या आतमध्ये असलेली पांडवकालीन गुहा. ही गुहा एका रहस्यासारखी आहे. हे रहस्य कसले आहे हे आता आपण पुढे जाऊन बघूया. या गुहेमध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्याला या पैदल म्हणजे ट्रॅकने पैदल ट्रॅकने पुढे यावं लागतं आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला ही पांडवकालीन प्राचीन गुहा बघायला मिळते. या गुहेच्या आतमध्ये मी प्रवेश करत आहे, पण आतमध्ये जाताना भीती पण वाटत आहे, कारण आतमध्ये एकदम अंधार आहे आणि गुहा खूप मोठी असल्यामुळे आतमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतंय हे सर्व रहस्यासारखं आहे. या गुहेमध्ये पुढे अंधार आहे, त्यामुळे आणखी पुढे मी जाऊ शकत नाही. तरीसुद्धा तुम्ही ही पांडवकालीन गुहा बघू शकता. पांडव काळामध्ये कोणतंही आधुनिक यंत्र नव्हतं, तरीसुद्धा हा सह्याद्रीचा काळा दगड कसा फोडला असेल आणि ही प्राचीन गुहा कशी बनवली असेल हे एका रहस्यासारखे आहे. आणखी पुढे आपल्याला जाता येणार नाही, अंधार आहे आणि आतमध्ये कोणतेही जंगली प्राणी असू शकतात. त्यामुळे तुम्हीही इथूनच गुहा बघा आणि अनुभव करा की प्राचीन काळामध्ये ही गुहा कशी बनवली असेल.